अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद वाटते व या अंतर्गत रस्त्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याची चौकशी शासनाने कुठेतरी केली पाहिजे अशी आम्ही आमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. आरे दुग्ध वसाहतीतील युनिट क्रमांक 25 या ठिकाणी आलेलो असून या ठिकाणी आपण रस्त्याची अवस्था पाहू शकतो. या ठिकाणी रस्त्याचे काम झालेले आहे, परंतु आपण पाहू शकतो की अर्ध्यापर्यंतच रस्ता केला, याच्या पुढे रस्त्याचे काम झालेले नाही आहे. आणि इथून शेवटपर्यंत जिथे युनिट क्रमांक 25 येथील तबेला आहे तिथपर्यंत रस्ता केलेला नाही आहे. ह्या रस्त्यावर देखील डांबरीकरण झालेले नाही, फक्त करायचं म्हणून काम केल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे ह्या रस्त्यावर वर्षभरापूर्वी एका आदिवासी महिलेची रिक्षामध्ये प्रसूती झाली होती. त्याबाबत महाराष्ट्र टाइम्स या दैनिकात बातमी देखील प्रसिद्ध झाली होती. ती बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर आरेवासियांना कुठेतरी वाटलं होतं की हा रस्त्याचं काम होईल, परंतु वस्तुस्थिती काही वेगळी असून या रस्त्याबाबत जो काही निधी आला त्या निधीप्रमाणे ते काम झालेले नाही आहे. काम फक्त कागदावर झालं असून वस्तुस्थिती काही वेगळी दिसत आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणच्या रस्त्याची अवस्था नुकतेच या ठिकाणी एक महिन्यापूर्वी या रस्त्याचे काम सुरू होते. याच्यापूर्वी देखील वारंवार या रस्त्याच्या निविदा काढून काम झाल्याचे कागदावर दाखवण्यात आल्याचे दिसते, परंतु वस्तुस्थिती काय वेगळी असून रस्त्यावर काही काम झालेले दिसत नाही आहे. आता देखील जे महिन्याभरापूर्वी काम झालं ते देखील अर्ध्यावर करून सोडण्यात आलेले आपल्याला दिसून येत आहे.
त्या अगोदर पण कॉन्ट्रॅक्टर लोकांनी फक्त खडी काढून काढून निघून गेलेले आणि त्यांच्या त्या अर्ध्यामध्ये तर काम थांबून गेले ते.
हे क्वारंटाईनचं जेव्हा चालू झालं आहे ना तेव्हापासून ते बंद झालं आहे काम. अजून चालू पाहिजे. याचा लई त्रास होतो आम्हाला. तर येणं जाणं हेच एकच रस्ता आहे आम्हाला जायला, कुठे काय भाजीपाला आणायला, राशन पाणी आणायला हेच रस्ता आहे आम्हाला. त्याचा भरपूर त्रास होतो आम्हाला. काही पेशंट असलं, काही गरोदर स्त्री आहे, त्यांना घेऊन जाणं येणं लई त्रास होतो इथं आम्हाला. त्या रस्त्यावर पूर्ण खड्डे खड्डे आणि मग काही येणं जाणं पण लई भारी पडते. रात्री काय म्हणजे भरपूर त्रास होतो आम्हाला. लहान पोरांचं पण येणं जाणं असतं, शाळेच्या इथून येणं जाणं भरपूर त्रास असतो आम्हाला.
व दिवाबत्ती आहे का रस्त्यावर?
नाही नाही, रस्त्याला काहीच नाही, दिवाबत्ती नाही, पूर्ण काळोख असतं इथे. आणि वाघाची भीती.
गाडी BSTची सोय आहे?
BST शाळेचे पोरं नाही BST. काही काही पोरं आता पण जंगलातून चालू जातात आणि त्याच्या पण एक BST कमी येते, तर गर्दी भरपूर असते त्याच्यामध्ये. तर पोरांचा लई हाल होतो गाडीमध्ये पण, बसमध्ये पण. असं आहे. काम लवकरात लवकर झालं पाहिजे, कारण की अर्ध्यामध्ये थांबून गेलं आहे काम, तर याच्यामुळे भरपूर त्रास होतो आहे आम्हाला, अजूनही भरपूर त्रास होतो आहे. लवकरात लवकर काम झालं पाहिजे.
आता जे काम सुरू झालं आहे याच्यापूर्वी कधी काम झालेलं का या रस्त्यावर?
नाही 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 नाही, कधीच नाही काम झालं. पण अगोदर एकदा खड्डे खड्डे होऊन त्याच्यामध्ये दगडी टाकून गेलेले ते लोक, आणि हे काम आता चांगलं करत आहे, पण ते अर्ध्यामध्ये थांबले ते काम, आणि त्याचे गाडी बिडी पण तिकडे लावलं आहे सर्व ते, असं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. हे होते येथील स्थानिक 25 नंबर येथे राहणारे स्थानिक संतोष गोडसे यांनी आपल्याला माहिती दिली की काम अर्ध्यावर सोडून कॉन्ट्रॅक्टर पळून गेलेला आहे. आता तो लॉकडाऊनचं कारण देत असेल, त्याबद्दल आपण त्यांच्याशी विचारल्यानंतर पुढची माहिती मिळेलच. परंतु ह्या रस्त्याच्या खड्ड्यांमुळे नागरिकांना फार मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे. विशेष करून विद्यार्थ्यांना व येथील महिलांना बाहेर जाण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे.
युनिट नंबर 29, 31, 32 हे आदिवासी पाड्याकडे जाणारे रस्ते जे आहेत ते तातडीनं करून घेण्यासाठी उद्या आम्ही CO साहेबांकडे तो प्रस्ताव युद्ध पातळीवर सादर करून त्याची मंजुरी घेऊन साधारणतः 10 जूनच्या आत आम्ही हा पूर्ण करून देण्याच्या प्रयत्नात आहोत. त्याच्यामध्ये आमची आता आरे दुग्ध वसाहतीतील श्री फिरोज पटेल हे परवानाधारकांचे अध्यक्ष दूध उत्पादक संघाचे तेही आता आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर युनिट नंबर 25, 26, युनिट नंबर 16, 17 ह्या भागातील जे काही अंतर्गत रस्ते आहेत यांना युद्ध पातळीवर प्री मान्सूनच्या अंतर्गत जो शासन आता मंजुरी देणार आहे ती मंजुरी युद्ध पातळीवर घेऊन साधारणतः पावसाळ्यात तेथील जनतेचे हाल होऊ नये याच्यासाठी आम्ही युद्ध पातळीवर प्राधान्याने काम करून लायसन्सीधारक व तेथील शासकीय कर्मचारी यांना जास्त त्रास न होता पावसाळ्यात त्याचा योग्य प्रकारे पाण्याचा निचरा तसेच रस्ता सुरळीत वाहतुकीसाठी राहील याची आम्ही पूर्ण दक्षता घेऊन सदरचे काम पूर्ण करण्याच्या कसोशीने प्रयत्न करणार आहे. त्याच्यासोबत अंतर्गत रस्त्यामध्ये पावसाळ्यापूर्वी जे नालेसफाई किंवा गटर चोकअप झालेली आहेत, इतर रस्त्याच्या बाजूची गटर आहे, ती आम्ही आता ऑलरेडी कामं चालू केलेली आहेत. आज जर तुम्ही बघाल तर हिल क्वार्टरच्या खालचा रस्ता तो 16 नंबरच्या जंक्शनपर्यंतचा आहे. आता JCBने आम्ही कच्ची गटरं मारून काम चालू केलेलं आहे. क्रोनिक स्पॉट आहेत जे पावसाळ्यात जलमय होतात, अशा ठिकाणी पावसाच्या पाण्याचा निचरा होऊन या कर्मचाऱ्यांना कुठच्याही स्वरूपाचा त्रास होऊ नये याची आम्ही युद्धपातळीवर दक्षता घेत आहोत. आणि आपण सांगितल्याप्रमाणे 29 नंबरचं काम तर 7 ते 8 दिवसात पूर्ण करण्याचा आमचा पूर्ण कसोशीने प्रयत्न राहील. अगदी खात्रीपूर्वकरित्या आणि पावसामध्ये आम्ही कसोशीने प्रयत्न करून आरे कॉलनीतील सर्व समस्या प्री मान्सूनच्या कालावधीत कुठच्याही स्वरूपाचा त्रास नागरिकांना होणार नाही याची दक्षता घेऊन आम्ही कसोशीने प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद sir.
Audio Jungle. Audio Jungle.
आपण सध्या आरे कार्यालयात आलो असून Bharatiya Janata पक्षाचे कार्यकर्ते भीमजी तलवारे इथे आले आहेत अंतर्गत रस्त्याच्या संदर्भात विचारणा करण्यासाठी, परंतु अधिकारी उपस्थित नसल्यामुळे त्यांची भेट झाली नाही आहे.
Audio Jungle.
अंतर्गत रस्त्याबाबत काय माहिती द्याल आपण?
सर्वप्रथम जन आधार टाइम्स यांना धन्यवाद करतो की हा विषय त्यांनी मांडला आणि पाठपुरावा करतात आहे कंटिन्युअसली. आणि जे विषय आहे अंतर्गत रस्ते, अंतर्गत रस्त्यामध्ये आजच्या डेटमध्ये एवढी वाईट परिस्थिती आहे की एखादी बाई, गर्भवती बाई असो, लहान पोरं असो, वयस्कर व्यक्ती असो, जे हार्ट पेशंट आहेत, त्यांना जाण्या येण्यासाठी एवढा त्रास आहे. आणि वरून एकतर रात्री 10च्या नंतर लाईट बंद असते. ओव्हरऑल आरेचा विषय सांगतो मी. आरेमध्ये अंतर्गत रस्त्यामध्ये दरवर्षी रस्ते बनतात, दरवर्षी पावसाच्या अगोदर खड्डे असतात. हा विषय आम्ही <clears throat> विषय मांडला जेव्हा सरकार होती तेव्हा, त्यावेळी पाठपुरावा केल्यानंतर अधिकारी परत चेंज झाले, आता नवीन अधिकारी आलेत, त्यांच्यासमोर पण हा विषय घेतलेला आहे की हा रस्ते ॲटलिस्ट तुम्ही कॉन्क्रीट करा, जे मेन मेन रस्ते आहेत त्यांना ॲटलिस्ट कॉन्क्रिटीकरण करा. जे तुमच्याकडे फंड आहे त्याच्यातर्फे तुम्ही जे मेन मेन, जसं की 5 नंबरचा एक रस्ता आहे, मयूरनगरचा एक रस्ता आहे, ज्याला तुम्ही कॉन्क्रिटीकरण केलं की 10-15 वर्ष तुम्हाला बघावं लागणार नाही.
तर त्यांनी हा विषय मांडला की आम्ही समोरच्या जे DPDC fund असतात, कलेक्टरकडे असतात, त्यांनी हा विषय DPDC फंडसाठी प्रस्ताव मांडलेला आहे कलेक्टरकडे आणि त्यांनी वायकर साहेबांचं लेटर घेऊन तिकडे विषय मांडला होता. ते माझ्याकडे पुरावे पण आहेत सगळे, जे आम्ही पाठपुरावा करत होतो त्या. मग त्यांनी बोललं की 11 तारखेला म्हणजे 2019 11 नोव्हेंबर या रोजी ते बोलले की आम्ही DPDC फंडसाठी मांडले आहे, पण जेव्हा मीटिंग होईल तेव्हा ते फंड रिलीज करतील. पण तो अजूनपर्यंत विषय तसा थकीत थकीत थकीत, म्हणजे सध्या तर आमचा कंटिन्युअसली पाठपुरावा चालूच आहे. आता त्यांनी बोलले होते 10 तारखेला करणार करून रस्ता, अजून त्यांची काय हे नाही. आता हे पावसाळा चालू झाला, मेन परिस्थिती अशी आहे की आता शाळा समजा चालू झाली व लहान पोरं असतात, रात्रीच्या वेळी तिकडे सापं, बिच्छू आणि मेन तर गटाराचं पाणी वाहत असतं. अगर ते रस्ते बनले तर लोकांसाठी भल्याची हे सोय आहे. आणि मेन तर इकडचे जे स्थानिक आमदार, खासदार, नगरसेवक आहे त्यांचं काहीच लक्ष नाही या गोष्टीसाठी, नाही त्यांना पाठपुरावा. आणि 10 वर्षापासून तो रस्ता तसाच आहे, जो 29 नंबर आणि मयूरनगरचा रस्ता आहे तो तसाच आहे. दरवर्षी बनवतात, परत खड्डे पडतात, नंतर मग परत तशीच परिस्थिती उद्भवते होते.
एकंदरीत तुमच्या बोलण्यावरून तर कळतं की तुम्ही बराच पाठपुरावा केलेला आहे. जर एवढं करूनसुद्धा जर आता रस्ता ह्यांनी नाही बनवला तर तुम्ही काय करणार?
आत्ता तर लॉकडाऊनच्या परिस्थितीत अशी सिच्युएशन आली आहे. आम्ही यावेळी विषय मांडला होता जानेवारीमध्ये, जर अगर इन केस जर नाही झाला तर आम्ही ह्याच्यावर उग्र आंदोलन करू. पण नंतर मार्चनंतर हे लॉकडाऊनची परिस्थिती आली, जेणेकरून काय हे विषय थोडा थांबला. अगर भविष्यामध्ये जर ह्यांनी म्हणजे भविष्यामध्ये इन the sense पावसाच्या अगोदर तर आम्हाला एक सोशल डिस्टन्स ठेवून एक बोलतो ना आंदोलन तर करणं गरजेचं आहे. कारण की कसं हा आज रस्ता तुम्ही स्वतःहून जाऊन बघायची गरज नाही, तुम्हाला तर माहितीच आहे की कशी परिस्थिती चालू आहे तिकडे आणि कसे लोक येतात, गाड्या कशा एकदम स्लोली चालतात. जे आहेत मोठ्या मोठ्या गाड्या आहेत त्यांची स्वतः हालत खराब होऊन जाते.
आता तुम्ही आलेला तर अधिकाऱ्यांची भेट झाली का?
मी 5 वेळा येऊन गेलो, 5 वेळा अधिकारी आहेच नाही. जे अधिकारी आहेत ते कुठे राहतात माहिती नाही, पण ते त्यांचं नेहमी ऑफिस बंद असतं. आणि त्यांच्या जे खाली असतात अधिकारी कदम साहेब, त्यांनी कमिटमेंट दिलेली 10 तारखेची, आज 12 तारीख आली तरी अजून त्या रस्त्याचं काय अनिवार्य म्हणजे काय पाठपुरावा व त्याचं कामसुद्धा सुरू झालं नाही. या तिकडे काय चालूच केलं नाही त्यांनी. म्हणजे असं वाटायला पाहिजे की चला आज उद्यामध्ये चालू होईल काम.
आरेतील अंतर्गत रस्ते फारच खराब झालेले आहेत.
आणि ह्या रस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची शंका येते. त्याबाबत माहिती घेण्यासाठी आम्ही माहिती अधिकारात 3 वेळा अर्ज केले, त्यानंतर 3 वेळा अपीलसुद्धा केले, परंतु अद्याप ह्याबाबत सुनावणी घेण्यात आली नाही. सुनावणी घेण्यात यावी म्हणून आम्ही विनंती अर्ज देखील केलेले आहेत 4 वेळा, परंतु कोणतीही दाद दिली जात नाही. त्यामुळे ह्या अधिकाऱ्यांची भूमिका देखील संशयास्पद वाटते. तसेच आम्ही आतापर्यंत 5 ते 6 वेळा ह्या ठिकाणी आलो, परंतु कार्यकारी अभियंता सापटणेकर मॅडम ह्या कार्यालयात दिसूनच येत नाही. ज्या वेळेस लॉकडाऊन झाला त्या लॉकडाऊनची कोरोनाची त्यांनी धास्ती जास्तच घेतलेली दिसते, कार्यालयात त्या उपस्थित नसतात. त्यानंतर आम्ही उपअभियंता विनोद कदम यांची भेट घेतली असता त्यांनी आम्हाला ह्या महिन्याच्या 10 तारखेपर्यंत रस्त्याचे काम करू असे आश्वासन दिले होते, परंतु आज 12 तारीख आहे, कोणत्याही प्रकारचे काही काम झालेलं दिसून येत नाही आहे. त्यामुळे कुठेतरी ह्या अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद वाटते व या अंतर्गत रस्त्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याची चौकशी शासनाने कुठेतरी केली पाहिजे अशी आम्ही आमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. मी व्हिडिओ जर्नलिस्ट उदय सांगळेंसोबत Nilesh Dhuri, Janadhar Times, Mumbai, Goregaon, Aarey Mill Colony.